आपला हा अखंड भारत, हा भारत हिंदुत्ववादी व्हावा याच्याकरता आपणही संघटना करणं फार महत्वाचे आहे. दादा सांगू तुम्हाला संघटना कशी होती आणि ते मित्र कसे होते, ऐका. महाराजांना पन्हाळगड सोडायचा होता, महाराजांना विशाल गडावर जाणं अति महत्वाचं होतं. अरे सहा महिन्यापूर्वी अफजल खान फाडला होता आणि त्याचा वचका काढण्याकरता विजापूरकरांनी सिद्धी जोहरला पाठवलं होतं. अरे अफजल खान काय साधा होता का लेका? अरे एका वेळेला शंभर भाकरीचा चुराडा करणारा तो बत्तीस दाताचा बोकड महाराजांनी सहा महिन्यापूर्वी फाडला होता. अरे तो अफजल खान स्वतःला कुप्र सिकन आणि ब्रुस सिकन म्हणून घेत होता. तो म्हणायचा, मी मूर्ती आणि मूर्ती पूजकांचा विध्वंसक आहे. सहा महिन्यापूर्वी फाडला होता. महाराज पन्हाळगडावर आहेत, महाराजांना पन्हाळगड सोडायचा आहे. दोन पालख्या बरोबर घेतल्यात, एका पालखीमध्ये महाराज बसलेत, एक पालखी रिकामी होती आणि महाराज निघाले. जात असताना महाराज त्या गडाचे गडकरी त्रिंबक पंत यांना सांगत होते, त्रिंबक पंत येतो आम्ही, गड सांभाळा. त्रिंबक पंत रडत होते आणि रडता रडता सांगत होते, राजा अरे गडाचा विचारच करू नको राजा, अरे गडाचा दगड काय, गडाची माती सुद्धा इकडे तिकडे होऊ देणार नाही राजा. पण राजा तू एवढ्या मोठ्या संकटामध्ये चाललाय, जर तुझं बरं वाईट झालं तर आम्ही काय करायचं? महाराज निघाले. अरे वरनं धो धो पाऊस चालू होता, मावळ्यांचे पाय गुडघ्यापर्यंत चिखलामध्ये रोवत होते, स्वराज्याची मोहीम खांद्यावर होती. आणि आता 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 मावळे निघाले. वेडा पन्नास पावलावर आलाय, पंचवीस पावलावर, वीस पावलावर, वेड्यामध्ये पाऊल पडलंय. पालख्या अरण्यात धावायला लागल्या. अचानक अचानक एका खिंडीतनं दोन डोळे चमकले. अरे वाघाचे निश्चित नाही, माणसाचेच होते. त्या खिंडीतनं एक जीवान हबी नावाचा मावळा बाहेर आला. हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पोशाख केलेला होता. ठरल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे तो त्या रिकाम्या पालखीमध्ये बसला आणि आता Baji prabhu महाराजांना घेऊन पुढे निघाले. मागणं सिद्धी जोहर आला, त्यानं खोट्याच महाराजांची पालखी पकडली. तोपर्यंत Baji prabhu महाराजांना घेऊन गजापूर या गावापर्यंत पोहोचले होते. गजापूर बाजी प्रभून महाराजांची पालखी खाली टेकवली. Baji prabhu महाराजांना मुजरा करतायत, जावं महाराज आपण जोपर्यंत आपण विशाल गडावर पोहोचत नाही महाराज तोपर्यंत तुमच्या पाठीमागं एकही शत्रूला येऊ देणार नाही. हा बाजी स्वतःच्या प्राणाची बाजी लावेल पण तुमच्या पाठीमागं शत्रू येऊ देणार नाही. महाराज नका नका म्हणत होते, नाही महाराज लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. महाराज निघाले. अरे त्या विशालगडाला सुद्धा आपलेच काही हरामजाद मराठे फुटलेले होते आणि त्या सूर्याजी सुर्वे यांनी त्या विशालगडाला वेढा मारलेला होता. महाराजांना कळालं, साडेतीनशे मावळ्यांनी कडे तयार केलं. अरे महाराजांची भवानी बाहेर पडली, भवानीने मार्ग मिळवला आणि महाराज सुखरूप गडावर पोहोचले. महाराजांनी आता तोफेच्या आवाजानं खाली बाजी प्रभूला आवाज द्यायला सुरुवात केली. पोहोचलोय बाजी आम्ही, तुमचे उपकार कधी विसरणार नाही बाजी, तुमच्यामुळे जगलोय बाजी, तुमच्यामुळे वाचलोय बाजी, तुमची वाट पाहतोय बाजी, लवकर या बाजी, लवकर या बाजी, लवकर या बाजी. अरे Baji prabhu सुद्धा खाली याच आवाजाची वाट पाहत होते, पण कशासाठी हो? जगण्यासाठी का मरण्यासाठी वाट पाहत होते? मरण्यासाठी वाट पाहत होते. आणि Baji prabhu म्हणत होते, अरे आता माझा देश जगला असेल, आता माझा धर्म जगला असेल, आता माझी माती जगली असेल आणि आता माझा लाखाला जगवणारा एक मित्र जगला असेल, तर आज त्या मित्रासाठी हा त्याचा मित्र गेला तरी. अशी माणसं कमवा दादा जीवनामध्ये, नाही तर गुणांवर प्रेम करणारे माणसं काय उपयोगाचे आहे हो? काय उपयोगाचे आहे? मैत्री टिकवा. मित्रतेचं लक्षण सांगू तुम्हाला, झालं माझं कीर्तन संपलंय. मित्रतेचं लक्षण सांगू तुम्हाला. मित्रतेचं पहिलं लक्षण आहे घेण्या देण्यामध्ये वाद नसणं, हे मित्रतेचं पहिलं लक्षण आहे. तुम्ही ऐकता नाही सगळं? घेण्या देण्यामध्ये वाद नसणं हे मित्रतेचं पहिलं लक्षण आहे. मित्रांना असं कधीच नाही म्हणायचं काल मी पाजले मग आज तू पाजले. कॉफी कॉफी, तुम्ही दुसरा नका अर्थ घेऊ त्याचा, आहे का नाही? हा? रोज आपणच पाजायची बुवा. घेण्या देण्यामध्ये वाद नसणं हे मित्रतेचं पहिलं लक्षण आहे दादा. म्हणून संघटना टिकवा, मित्र कमवा, कारण जीवाभावाचे मित्र तुम्ही कमवाल, या देशाला हिंदुत्ववादी देश करण्यासाठी तुमचं सहकार्य लागेल दादा. एवढंच या ठिकाणी या कीर्तनाच्या निमित्तानं बोलतो. या ठिकाणी आपण सर्वजण हा सुंदर सोहळा करतायत, सर्व महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, भागवत कथाही चालू आहे आणि आजची ही कीर्तनाची सेवा, मी एक सामान्य साधक आहे. माझे गुरुवर्य महंत उद्धवजी महाराज मंडलिक बाबा, सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रम, श्री क्षेत्र सुरेगाव नेवासा बुद्रुक बाबांच्या आशीर्वादानं ही परमार्थाची वाटचाल आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांची सेवा, या संस्थांची सेवा बाबांनी ती जबाबदारी माझ्यावर दिली आणि ती जबाबदारी मी पार पाडत आहे. म्हणून हे शेवटचं वाक्य माझ्या सद्गुरूला समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देणार आहे. ऐका. दामन हमारा कभी नम नहीं होता, इन आंखों के बरसने का कोई मौसम नहीं होता. दामन हमारा कभी नम नहीं होता, इन आंखों के बरसने का कोई मौसम नहीं होता. अरे इतने दुश्मनों के बीच भी मैं महफूज रहता हूं, क्योंकि मेरे सद्गुरु उद्धव बाबा की दुआओं का खजाना कभी कम नहीं होता.
बाबांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून ही परमार्थाची वाटचाल आहे. या कीर्तनातलं जे बरोबर असेल ते माझ्या गुरुवर्यांची देण आहे, जे चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष समजून माझे मला परत करा, एवढंच बोलतो.